ShriRiddhiSiddhi Mahaganpati मंदिर मंगळवेढा महाराष्ट्रातील तीन रिद्धी सिद्धी मंदिरांपैकी एक. कोणतेही आधुनिक साधन व नकाशा न वापरता केवळ वास्तुशास्त्रात श्री मोहनलाल सोमपुरी यांच्या संकल्पनेनं पाषाणात बांधलेले हे मंदिर, ज्याला पूर्ण होण्यास बेचाळीस वर्ष लागली. एक हेमाडपंथी कला ज्याचे आयुष्य एक हजार वर्ष असतं. हे केवळ एक धार्मिक स्थळ नाही, तर स्थापत्य आणि वास्तुशास्त्राचे अद्भुत उदाहरण आहे. हे मंदिर म्हणजे एक रथ आहे, ज्यामध्ये श्री रिद्धी सिद्धी महागणपती आपले आई वडील श्री शंकर पार्वती यांना भेटण्यास जात आहेत. नव्वद खांबावर उभारलेला एकशे चौसष्ट गजरात सोबतचा हा रथ पाहून इंद्रदेवानं आपली सेवा घडावी म्हणून एकशे दोन देवनार्थिक सहभागी होण्यास सांगितले, ज्यामध्ये एकशे सहा मूषकराज त्यांच्या शुभवाद्यासह सहभागी झालेले दिसतात. ही मिरवणूक शिवपार्वतीच्या महालासमोर आली असता त्यांच्या स्वागतासाठी प्रवेशद्वारावर सूर्यमूषक व चंद्रमूषक त्यांचे स्वागत करतात. अशा अद्भुत संकल्पनेमध्ये या मंदिराची स्थापना केली आहे. तसेच आतील प्रदक्षिणा मार्गावर तेवीस ओवऱ्या, ज्यामध्ये देवी देवता व बाहेरील प्रदक्षिणा मार्गावर एकवीस ओवऱ्या, ज्यामध्ये सर्व जाती धर्मातील साधू संत आहेत. ShriRiddhiSiddhi Mahaganpati मंदिर मंगळवेढा महाराष्ट्रातील तीन रिद्धी सिद्धी मंदिरांपैकी एक. कोणतेही आधुनिक साधन व नकाशा न वापरता केवळ वास्तुशास्त्रात श्री मोहनलाल सोमपुरी यांच्या संकल्पनेनं पाषाणात बांधलेले हे मंदिर, ज्याला पूर्ण होण्यास बेचाळीस वर्ष लागली. एक हेमाडपंथी कला ज्याचे आयुष्य एक हजार वर्ष असतं. हे केवळ एक धार्मिक स्थळ नाही, तर स्थापत्य आणि वास्तुशास्त्राचे अद्भुत उदाहरण आहे. हे मंदिर म्हणजे एक रथ आहे, ज्यामध्ये श्री रिद्धी सिद्धी महागणपती आपले आई वडील श्री शंकर पार्वती यांना भेटण्यास जात आहेत. नव्वद खांबावर उभारलेला एकशे चौसष्ट गजरात सोबतचा हा रथ पाहून इंद्रदेवानं आपली सेवा घडावी म्हणून एकशे दोन देवनार्थिक सहभागी होण्यास सांगितले, ज्यामध्ये एकशे सहा मूषकराज त्यांच्या शुभवाद्यासह सहभागी झालेले दिसतात. ही मिरवणूक शिवपार्वतीच्या महालासमोर आली असता त्यांच्या स्वागतासाठी प्रवेशद्वारावर सूर्यमूषक व चंद्रमूषक त्यांचे स्वागत करतात. अशा अद्भुत संकल्पनेमध्ये या मंदिराची स्थापना केली आहे. तसेच आतील प्रदक्षिणा मार्गावर तेवीस ओवऱ्या, ज्यामध्ये देवी देवता व बाहेरील प्रदक्षिणा मार्गावर एकवीस ओवऱ्या, ज्यामध्ये सर्व जाती धर्मातील साधू संत आहेत.